आज रेसिपीची व्हिडिओ काही बनवली नाही, तर चला म्हटलं रोजच्या कामाचीच आज व्हिडिओ बनवूया. तर दुपारचे 2:30 वाजले, स्वयंपाक पण झाला, सगळ्यांची जेवणं पण झाली. तर जेवणानंतरचे जे भांडे ते भांडे पूर्ण एका टोपल्यामध्ये गोळा करून घेतले. जी दुपारची भाजी ते केलेलं होतं ते पण काढून घेतलं आणि कढई ते मोकळी करून घासायला पण टाकली. सगळी भांडी जी एका टोपल्यात गोळा केली घासायची. किचन वटा पण अगोदर स्वच्छ करून घेते. मी शिलाई कामसुद्धा करते. जो स्वयंपाक करतानाचा कचरा होता, कांद्याचे सालटं, लसणाचे सालटं ते एका भांड्यात भरून ठेवलं होतं, ते मी कॅरी बॅगमध्ये काढून घेते. आणि चुक्याची भाजी केली होती तर मी भाजी खाली बसूनच निसते, त्या काड्या पण मी कॅरी बॅगमध्ये भरून घेतल्या. ओला कचरा सुका कचरा असा वेगळा करून ठेवावा लागतो. तर जी घासायची भांडी एका टोपल्यात गोळा केली आणि पहिले स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. का की सिंकमध्ये कचरा अडकला तर तो पाईप पण भरतो, त्यासाठी असं खरकटं पाणी काढून घेतलं. आणि माझं पिल्लू पण आहे, ते पिल्लू पण काम होईपर्यंत माझ्यापाशीच बसतं. डॉग बेबी आहे ती. मी ज्या रूममध्ये काम करत असले तिथंच ती बसती. ती आता किचनचं काम होईपर्यंत किचनमध्येच बसणार. तर भांडे सगळे घासून घेतले आणि आता धुवून पण घेते. शिलाई काम करते म्हणून कामं खूप लवकर लवकर करावं लागतात, का की मला इकडचं करून तिकडं करावं लागतं परत मशीनवर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. तर आता पूर्ण किचनचं काम झालेलं आहे, वटा पण स्वच्छ करून घेतलेला आहे. तर आता चहा करून पिते मस्त असा. चहा पण करायला ठेवला आणि चहा पण झाला. तर चला चहा प्यायला तुम्ही पण. चहा पण पिऊन झाला माझा. आता शिलाई मशीनकडं जायचं आहे मला. बाल्कनीमध्ये मशीन ठेवलेली आहे. पिल्लूला चल म्हणते पण पिल्लू येत नाही. पण जेव्हा मी पुढं जाईल ना तेव्हा पिल्लू मागं मागं बरोबर येईल. आलं पिल्लू मागं मागं. तर ही तर मी मशीन ठेवलेली, शिलाई मशीन. पाऊस येतो ना, बाल्कनीमध्ये मशीन ठेवलेली आहे, तर पाऊस येतो म्हणून त्याच्यावर मेन कापड हातरून आणि दगड ठेवते, मेन कापड पडू नये खाली म्हणून. आता पाऊस जास्त चालू आहे ना, तर मशीन चांगली झाकून ठेवावा लागती.
तर सकाळी हे दोन ब्लाऊज मी कटिंग करून ठेवले. तर आता 3:15 वाजलेले, 6 वाजेपर्यंत जितकं शिवून होईल तितकं शिवायचं. नंतर 6 नंतर परत स्वयंपाकाला लागायचं. तर इथं बाल्कनीमध्येच आम्ही वॉशिंग मशीन पण ठेवलेली आहे. त्याच बोर्डाला मी मशीनचं वायर लावून मशीन काम करते. आणि ही आमची बाल्कनी आहे. तर खूप झाडं ते खूप भरपूर आहे आमच्याकडं. असं खूप शांत वातावरण वाटतं. आता ब्लाऊज पण शिवून घेते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.